उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये काळीज हेलावून टाकणारी घटना घडली आहे. प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी एका 25 वर्षीय महिलेने आपल्या 4 वर्षीय मुलाचा जागीच. पुढे काय घडलं ते पहा. नरवाल परिसरात वास्तव्यास असणाऱ्या सुशीलचा विवाह फतेपूर येथील मनीषासोबत झाला. त्यानंतर त्यांना एक मुलगा झाला. मुलगा 4 वर्षाचा होता. काही वर्षापूर्वी मनीषाचे त्याच गावातील एका तरुणाशी प्रेमसंबंध जुळले. शंका आल्यानंतर सुशीलने मनीषाला तिच्या प्रियकरासोबत रंगेहात पकडलं होतं. त्यानंतर पत्नीला अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा काहीही परिणाम झाला नाही. एका महिन्यापूर्वी ती तिच्या प्रियकरासोबत पळून गेली. त्यानंतर प्रियकराच्या घरावर दबाव आणण्यात आला. सुशीलने 3 दिवसापूर्वी मनीषाने तिच्या मुलासोबत तिच्या मुलासह घरी बोलावले होते. घरी परतल्यानंतर सुशीलने मनीषाला अधिक सुनावले होते. तो म्हणाला की जर तुला पळून जायचेच होते तर तू माझ्या मुलाला सोबत का घेऊन गेली आहेस? अशा वेळी मनीषाने तिच्या पतीचे म्हणणे ऐकून घेतलं. त्यानंतर तिने तरुणासोबत पळून जाण्याचे ठरविले. अशा वेळी तिच्या प्रेमप्रकरणात निष्पाप मुलगा अडथळा बनत होता. अशा वेळी रविवारी सायंकाळी तिने निष्पाप मुलाचा तावीजला असणाऱ्या दोऱ्याने गळा दाबत हत्या केली. त्यानंतर तिने आपल्या मुलाच्या शरीरावर अनेक ठिकाणी चावा घेत मुलाला जखमी केलं. त्या निष्पाप मुलाचा मृतदेह तिनं चादरीत गुंडाळला आणि मुलाचे आजोबा फुलसिंग यांच्या घराशेजारी नेऊन ठेवला. काही वेळाने मुलाच्या आजोबाने आपल्या नातवाचा रक्ताने मृतदेह पाहिला. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. आरडाओरडा होऊन कुटुंबातील सदस्य एकत्र आले. त्यानंतर पत्नीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. अशा वेळी पोलिसांनी पत्नीची कसून चौकशी केली. या चौकशीत तिने हे कृत्य आपणच केल्याची कबुली दिली आहे.